मुलांनो, एका टोकरीमध्ये 10 आंबे होते, त्यामधले दोन सडलेत. मग टोकरीमध्ये किती उरले, किती आंबे उरले? भिरकुंड्या, तू सांग बरं, किती राहिलेत?
सर, आठ आंबे राहिलेत.
चिंगरी, आता तू सांग, किती आंबे राहिलेत?
सर, 10 आंबे. दोन आंबे सडले तरी ते का केळे थोडी होणार आहे, ते आंबेच राहणार आहे.
हा, बरोबर चिंगरी. आता आणखी एक प्रश्न. आता आणखी एक प्रश्न. समजा भुरकुंड्याकडे चिंगरीचे 20 रुपये आहेत, त्यांनी 10 रुपये परत केले, तर भुरकुंड्याकडे किती रुपये राहिलेत?
ओ सर, माझ्याकडे चिंगरीचे पैसे नाही आहे, मी कुठे घेतले? हो भुरकुंड्या, दे भाऊ माझे पैसे. गुरुजी सांगते ना, गुरुजी का खोटे बोलते का?
अरे, मी उदाहरण दिले होतं, तुम्ही कशाला भांडू राहिलेत?
गुरुजी, पण याला सांगा द्यायला माझे 10 रुपये राहिलेले. नाही गुरुजी, मी तर घेतले नाही ना तिच्याकडून पैसे.
अरे देवा, मुलांना गणित शिकवणं बी कठीण झालेलं आहे. कायच्यावरून कायच्यावर भांडायला लागतात. मुलांचं लक्ष शिक्षणात कमी आणि बाकीच्या गोष्टीकडे जास्त जाते, त्याच्यामुळे हे सगळं होते हो. या मुलांना चांगला छडीचा मार पाहिजे, तेव्हा ही मुलं बरोबर उत्तर देतील. ते म्हणतात ना, छडी लागे छमछम, विद्या येई घम घम. तर चला मंडळी, हा एक छोटासा व्हिडिओ शाळेचा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही शाळेमध्ये लक्ष द्या, बाकी मोबाईल वगैरे दुसरीकडे लक्ष देऊ नका. धन्यवाद.